येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आज युतीच्या माध्यमातून चर्चा सुरू आहेत आणि कुठल्या जागेवरती कुठला पक्षाचा उमेदवार उभा राहणार आहे या संदर्भातलं त्या ठिकाणी बैठक.
आणि बार चालू आहे.
baramati loksabha मतदारसंघामध्ये आमच्या पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी जोरात प्रचार चालू आहे आणि असं चालू असताना त्या ठिकाणी त्या माजी आमदार जे आहेत शिवतारे साहेब अतिशय चुकीच्या पद्धतीने ते वक्तव्य त्या ठिकाणी करतायत. सुरुवातीला त्यांनी दादांविषयी, पक्षाच्या विषयी वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी भूमिका मांडली, त्यांना बोलून घेतलं.
मुख्यमंत्र्यांनी
आम्हाला असं अपेक्षित होतं की त्यानंतर त्यांची वक्तव्य थांबतील, परंतु त्यानंतर सुद्धा ती तशाच पद्धतीची वक्तव्य त्यांच्याकडनं सुरू या ठिकाणी दिला गेला तर त्या उमेदवाराचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने काम आम्ही करणार नाही.
उमेदवार
त्याचं कारण शिवतारे ज्या पद्धतीने बोलतायत त्याच्या संदर्भात आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड राग आणि संताप आहे.
माफी.
मागणार नाहीत आमच्या नेत्यांची, आमच्या पक्षी, तोपर्यंत तर त्याचं आम्ही काम करणार नाही.